बघा, एस बी बराबर चारास पाच, बी स सी बराबर सातास नऊ, तर सी स डी बराबर तीनास चार. जर ए चा वाटा सोळाशे ऐंशी रुपये असेल तर डी चा वाटा किती असा प्रश्न. प्रश्न सोडवायचा कसा सर? प्रश्नामध्ये लेकरांनो ए चा वाटा दर्शवला. इथं एस बी लक्ष द्या, अर्थात ए आणि बी यांचं गुणोत्तर चारास पाच आणि ए चा वाटा सोळाशे ऐंशी म्हणून ए च्या गुणोत्तराखाली हा ए चा वाटा मांडा आणि प्रश्न विचारा की बी चा वाटा किती. त्रैराशिक पद्धतीनं तिरप्या गुणाकारानं सोडवून सोळाशे ऐंशीचा गुणाकार पाच सोबत छेदस्थानी चार, समोर हा प्रश्न चार चौक सोळा, चार दोन्ही आठ हे शून्य म्हणजे चारशे वीस गुणिला पाच, समोर हा प्रश्न पाच शून्य शून्य पाच दोन्ही दहाशे शून्य हातचा आला एक, पाच चौक वीस आणि एक एकवीस म्हणजे प्रश्नचिन्हाच्या जागी एकवीसशे रुपये. हा आहे बी चा वाटा. लक्ष द्या, बी चा वाटा मिळाला. बी आणि सी यांचं गुणोत्तर गणित म्हणते सातास नऊ. बी चा वाटा बी च्या गुणोत्तराखाली मांडा आणि सी चा वाटा किती असा प्रश्न विचारा. त्रैराशिक पद्धतीनं तिरप्या गुणाकारानं सोडवून एकवीसशेचा नऊ सोबत लक्ष द्या आणि सात छेदस्थानी समोर प्रश्न सात तिरी एकवीस होता सर, हे दोन शून्य तीन वर म्हणजे तीनशे गुणिला नऊ बराबर हा प्रश्न, हा गुणाकार सत्तावीसशे प्रश्नचिन्हाच्या जागी अर्थात सी चा वाटा सत्तावीसशे रुपये. सी चा वाटा मिळाला. आता सी आणि डी यांचं गुणोत्तर तीनास चार सर, सी चा वाटा सत्तावीसशे डी चा वाटा किती हा प्रश्न. तिरप्या गुणाकारानं सोडवून सत्तावीसशे गुणिला चार भागीला तीन. समोर हा प्रश्न. तीन नम सत्तावीस हे दोन शून्य नऊ वर म्हणजे नऊशे गुणिला चार समोर प्रश्न. हा गुणाकार नऊ चूक छत्तीस त्यावर हे दोन शून्य म्हणजे काय छत्तीसशे रुपये. हा लेकरांनो विचारल्या डी चा वाटा. प्रश्नामध्ये डी चा वाटा किती? छत्तीसशे रुपये हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक डी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. गुणोत्तर प्रमाण ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. ओके.